पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी पार्क स्टेडियमची पाहणी करून कामे तात्काळ मार्गी लावण्याचे आदेश पालिका प्रशासनाला दिले.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नऊ जानेवारी रोजी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये स्मार्ट सिटी अंतर्गत सुरू असलेल्या विविध विकास कामांचं भूमिपूजन तसंच या योजनेअंतर्गत पूर्ण झालेल्या योजनांचा लोकार्पण समारंभ पार्क स्टेडियम इथं आयोजित करण्यात आले आहे. या अनुषंगानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पार्क स्टेडियम इथं भव्य सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी मैदानाची पाहणी केली. पार्क मैदानाची स्वच्छता, रंगरंगोटी आदी कामे मार्गी लावण्याचे आदेश पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी पालिका प्रशासनाला दिले. नऊ जानेवारी रोजी सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सोलापूर विमानतळावर आगमन होणार आहे. अकरा वाजून दहा मिनिटांनी पंतप्रधान मोदी हे पार्क मैदानावर उपस्थित राहतील. त्यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचं भूमिपूजन होणार असल्याची माहिती पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी दिली.
माननीय पंतप्रधानांचा दौरा नऊ तारखेला सकाळी पावणे अकरा वाजता हे सोलापूरला येणार आहेत, हेलिकॉप्टरने येणार आहेत आणि त्या अकराला पाच कमी असताना या ग्रॉ मैदानावर येणार आहेत आणि आल्यावर बारा दहापर्यंत त्यांचा हा कार्यक्रम म्हणजे जवळपास सव्वा तासाचा कार्यक्रम आज त्यांचा ठरलेला आहे. या कामामध्ये या महानगरपालिकेचं असू द्या किंवा रस्त्याचे कामं असू द्या आणि ज्या सेंट्रल गव्हर्नमेंट केंद्रशासितच्या जे कामं कोट्यवधी रुपयाचं ह्या चार वर्षात कामं झाले त्या सगळ्या विविध विका विकासाच्या कामाचं त्यांनी उद्घाटन करणार आहेत आणि त्यानंतर ना जनतेबरोबर त्यांचं त्या जनतेसमोर त्यांचं मार्गदर्शनही होईल. आणि पंतप्रधानांनी ह्या पार्क स्टेडियमवर ही जागा निवडली गेली कारण फक्त पाच दिवस असतानाच त्यांचं दौरा आलं आणि त्यामुळं ही स्टेडियममध्ये जवळपास सा साठ सत्तर हजार लोक बसण्याची कॅपॅसिटी असल्यामुळं ह्या ह्या दौऱ्याचा कार्यक्रम ह्या दौरा हा स्टेडियमवर करण्यात आलेला आहे.
केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मिळालेला आहे. त्याचबरोबर आणखीनही निधीची मागणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे करावयाची आहे. त्यामुळे समस्त सोलापूरकरांनी माननीय पंतप्रधानांच्या सभेसाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहनही पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी केलं. यावेळी नगरसेवक सुनील कामाटी, भाजपाचे उपाध्यक्ष राजकुमार पाटील, प्रमोद मोरे, प्रसाद कुलकर्णी, राजकुमार माने, जाकीर सगरी आदींची उपस्थिती होती.
जवळपास सा साठ सत्तर हजार लोक बसण्याची कॅपॅसिटी असल्यामुळं ह्या ह्या दौऱ्याचा कार्यक्रम ह्या दौरा हा स्टेडियमवर करण्यात आलेला आहे. आणि ह्या करत असताना मी जनतेला आव्हान करतो की आपण सगळ्यांनी ह्या पंतप्रधानाच्या ह्या कार्यक्रमात उपस्थित राहावं आणि त्यांचं ज्या विकास या देशाचं गेले चार साडे साडेचार पाच वर्षात जे विकास कामं केलेले आहेत किंवा आपल्या सोलापूरला जे भरभरून आज या युती सरकार असू द्या किंवा केंद्र सरकार असू द्या यांनी सोलापूर शहरासाठी सोलापूर जिल्ह्यासाठी कोट्यवधी रुपयाचं आज आपल्याला अनुदान दिलेलं आहे. या सगळ्याचं विकासाचं काम होत असताना अनेक गोष्टी अजूनही मागण्या आपल्याला आहेत, ते पंतप्रधानासमोर आम्ही ठेवणार आहोत.